नमस्कार मित्रांनो, Poojas Recipes मध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. गाजरचा हलवा तर आपण नेहमीच बनवतो, पण आज आपण गाजरांपासून एक स्वीट डिश बनवणार आहोत, ती म्हणजे गाजराची बर्फी. त्यासाठी इथे मी अर्धा किलो इतके गाजर स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. तर सर्वात अगोदर आपण वरचं साल आहे ते काढून घेणार आहोत आणि त्यानंतर आपण हे किसून घेणार आहोत. तर या पद्धतीने आपण सर्व गाजरचं साल काढून घेऊया. सर्व गाजरच्या वरचं साल इथे आपण काढून घेतलेला आहे. हा जो भाग आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. आता आपण गाजर किसून घेऊया. गाजर मोठं आहे त्यामुळे आपण मधून कट करून घेणार आहोत, जेणेकरून आपल्याला किसायला अगदी सोपं जाईल. तर इथे मी एक किसणी घेतलेली आहे, जी मोठी वाली बाजू आहे त्यानेच आपल्याला गाजर किसून घ्यायचं आहे. हे बघा, या पद्धतीने आपण सर्व गाजर किसून घेऊया. इथे आपले सर्व गाजर किसून झालेले आहेत. आता आपण हे तुपावरती थोडेसे परतून घेणार आहोत. गॅसवर कढईमध्ये आपल्याला 1 टेबलस्पून इतकं तूप काढून घ्यायचं आहे आणि तूप आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचं आहे. तूप इथे चांगलं गरम झालेलं आहे. किसून घेतलेला सर्व गाजर आपल्याला कढईमध्ये काढून घ्यायचं आहे. सर्व गाजर इथे आपण कढईमध्ये काढून घेतलेला आहे. फुल गॅसवरती आपल्याला 2 ते 3 मिनिटांसाठी गाजर तुपावर चांगला परतून घ्यायचा आहे. याच पद्धतीने आपण छान गाजर परतून घेणार आहोत. जर का तुम्ही आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या एका सबस्क्राईबमुळे आम्हाला छान मोटिवेशन मिळतं आणि आम्हाला नवनवीन रेसिपीज तुमच्यासोबत शेअर करायला फार आवडतं. याच पद्धतीने आता आपण गाजर परतून घेणार आहोत. इथे आपण गाजर 2 ते 3 मिनिटांसाठी फुल गॅसवरती तुपावर चांगला परतून घेतलेला आहे. आता आपल्याला यामध्ये अर्धा लिटर दूध काढून घ्यायचं आहे. इथे आपण अर्धा किलो गाजर वापरलेले आहे, त्यासाठी मी इथे अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. तर हे मी म्हशीचं दूध वापरलेलं आहे, ज्याच्यामध्ये फॅट असतं. बघा, मिक्स करून घ्यायचं आहे आणि फुल गॅसवरतीच आपल्याला दुधामध्ये गाजर चांगलं शिजवून घ्यायचं आहे.
गाजर आपण दुधामध्ये 8 ते 9 मिनिटांसाठी फुल गॅसवरती चांगलं परतून शिजवून घेतलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये 1 कप इतकी साखर टाकून घ्यायची आहे. 1 कप साखर ही पुरेशी आहे. जर का तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही आणखीन पाव कप इतकी साखर यामध्ये वाढवू शकता. साखर टाकल्यानंतर याला पाणी सुटायला सुरुवात होते, त्यामुळे फुल गॅसवरतीच आपण हे आणखीन थोडंसं परतून घेणार आहोत. साखर पण आपल्याला पूर्णपणे यामध्ये चांगली शिजवून घ्यायची आहे. साखर यामध्ये पूर्णपणे मेल्ट झालेली आहे आणि आपण छान अशी शिजवून सुद्धा घेतलेली आहे. आता आपल्याला यामध्ये खवा ऍड करायचा आहे. तर या इथे मी 125 ग्रॅम इतका खवा घेतलेला आहे, तर तो आपण यामध्ये काढून घेऊया. जर का तुम्हाला खवा वापरायचा नसेल तर तुम्ही मिल्क पावडर सुद्धा वापरू शकता. यामध्येच मी 10 ते 12 काजू या पद्धतीने बारीक चिरून घेतलेले आहेत, हे सुद्धा काढून घेऊया जेणेकरून ते छान शिजले जातील. आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस इथे आपण मीडियम करून घेतलेला आहे. मीडियम गॅसवरतीच आपण एकसारखं हे हलवत शिजवून घेणार आहोत. इथे आपलं बर्फीचं मिश्रण तयार झालेलं आहे आणि चांगलं शिजलेलं सुद्धा आहे. तुम्ही बघू शकता कढईला अजिबात हे चिकटत नाही आणि आपण असं जेव्हा जमा करतोय तर त्याचा एक गोळा सुद्धा तयार व्हायला लागलेला आहे. इतकंच आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. यामध्येच आपण अर्धा टीस्पून जायफळची पावडर आणि 1 टीस्पून वेलचीची पावडर काढून घेऊया. वेलची जायफळची पावडर आपण यावर काढून घेतलेली आहे. यामध्येच आपल्याला 1 टीस्पून इतकं साजूक तूप काढून घ्यायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. आपण जे तूप काढून घेतलेलं आहे त्यामुळे आपल्या बर्फीला छान ग्लेज येते. आणखीन आपण फक्त हे 1 मिनिटासाठी परतून घेणार आहोत. तर गॅस इथे मी फुल करून घेतलेला आहे. फुल गॅसवरतीच आपण हे परतून घेणार आहोत.
व्यवस्थित मिक्स करून झालेला आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया. बर्फी सेट करण्यासाठी इथे मी एक ट्रे घेतलेला आहे आणि त्याच्या आतमध्ये आपल्याला बटर पेपर लावून घ्यायचा आहे. यामध्येच आता आपल्याला बर्फीचं मिश्रण काढून घ्यायचं आहे. तर सर्व आपण काढून घेऊया. आता आपण हे पसरवून घेऊया. बर्फी तुम्हाला किती जाड हवी आहे त्यानुसार तुम्हाला हे मिश्रण असं पसरवून घ्यायचं आहे. इथे आपण बर्फी चांगली सेट करून घेतलेली आहे. यावरतीच आपल्याला थोडेसे बदामाचे काप काढून घ्यायचे आहेत आणि थोडेसे पिस्त्याचे काप. चमच्याने आपण थोडेसे असे प्रेस करून घेऊया, जेणेकरून ते बर्फीला चांगले चिटकले जातील. आता आपण 2 तासासाठी बर्फी अशीच सेट करण्यासाठी बाजूला ठेवून घेणार आहोत. 2 तास झालेले आहेत. इथे आपली गाजरची बर्फी छान सेट झालेली आहे. सुरुवातीला आपण सुरीच्या मदतीने साईडच्या ज्या कडा आहेत त्या मोकळ्या करून घेऊया. आता आपण हे बाहेर काढून घेणार आहोत. हे बघा, आता आपण कट करून घेऊया. इथे आपली गाजराची बर्फी कट करून तयार झालेली आहे. आता आपण याची फायनल प्लेटिंग करून घेणार आहोत. तर इथे आपली गाजरची बर्फी बनून तयार झालेली आहे. दिसायला जितकी सुंदर दिसतीये, चवीला तितकीच चविष्ट लागतीये आणि बनवायला देखील खूप सोपी आहे. त्यामुळे या पद्धतीने गाजरची बर्फी घरी बनवायला अजिबात विसरू नका. आजची recipe तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी पूजास रेसिपीजला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.